भाव वाढण्याची शक्यता फार आहे.
हां, तरी अंदाजे समजा एक किती दिवसात भाव वाढू शकतो? समजा वाढे तर किती वाढन?
5000पर्यंत जाईल.
5000पर्यंत जाईल समजा. ठिकाणी आजचे बाजारभाव जाहीर झाले असून या ठिकाणी मालची पासिंग करणं चालू आहे, मॉइश्चर बघणं चालू आहे. पुढं आपण जे आडत दुकानदार आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया सोयाबीनचे बाजारभाव. या ठिकाणी बघू शकता तुम्ही 52 कट्ट्याचा लॉट आहे आणि जो माल आहे पुढं शेतकरी बांधव बी ते जर बोलले तर त्यांचे बी विचार जाणून घेऊया व जे आडत दुकानदार आहे त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया की सीडमध्ये कोणकोणत्या मालाची खरेदी होती, कोणते कोणते माल या ठिकाणी कोणते कोणते खरेदीदार येतात, पुढं आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. तसंच आजचे दर काय आहे, जे रेग्युलर मालाचे दर कमीत कमी काय आहे, जास्तीत जास्त काय आहे, याच्याविषयी बी आपण संपूर्ण चर्चा करूया आडत दुकानदारसोबत. तसेच शेतकरी बांधव आहे या ठिकाणी वेगवेगळे लॉट आहे, पण त्यांच्याकडे माल विकले तर कोणत्या कोणत्या भावात विकले, समजा सीडचे माल कोणत्या कोणत्या दरामध्ये विकले, ही पण माहिती आपण पुढे त्यांच्याकडून जाणून घेऊया. आज आहे दिनांक 19 नोव्हेंबर बुधवार. पुढं आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया बाजारभाव संदर्भात सोयाबीनच्या. आज आपण येईल जालना बाजार समिती या ठिकाणी सोयाबीन विकलेले आहे. बघू शकतो तुम्ही ढेर केलेला आहे, थोड्याच वेळात काटा होणार आहे ढेरचा. व बाजूला बी इकडं लॉट वेगवेगळे लॉट इकडे आहे, बघू शकता इथं हा एक वेगळा भावांचा लॉट होता. पुढं आपल्यासोबत आहे आडत दुकानदार दादा, मला आपलं संपूर्ण परिचय द्या.
मी संजय कुमार ब्रजकिशोर लावटे, जालना कृषी उत्पन्न बाजार समिती, दुकान नंबर 69 बी.
बरं, आज रोजी सोयाबीनची आवक कशी आहे बाजार समितीमध्ये?
आज 15,000 पोत्याची आवक आहे.
15,000 समजा आवक वाढी.
हां.
आणि बियाणेसाठी कोणतं कोणतं माल खरेदी होतो समजा, कोणतं कोणतं आपली इथं?
एक विस्तारा, गोल्ड ग्रीन गोल्ड आणि महामंडळ, हां, आणि अंकुरचं आणि एक उन्नती.
हां हां महामंडळ उन्नती म्हणजे समजा एवढीच खरेदार आहे बियाण्याची.
हां.
दुसरं एक ते 612 म्हणून ते
612 ते अंकुरची.
तिची खरेदी समजा.
हां.
आणि ती रुची गिचीच होती खरेदी, रुचीची नाही, रेग्युलर आहे.
रुचीची नाही, रेग्युलर आहे.
तर आजचे दर काय आहे समजा, आज दर भाव वाढे का कमी झाले?
आज 50 रुपये वाढलेले आहे. काल 44.50 होता, आज 4500 आहे.
10-11 व्हायचे.
10 11.
आणि माल कोणत्या प्रतीची आहे समजा?
माल सर्व प्रतीचे आहे क्वालिटी.
तर आपल्या इथं किती लॉट होते आज जवळपास, किती माल आपल्या दुकानात किती टन माल आला?
300 क्विंटल माल आहे.
300 टन. तर काय काय भाव विकला समजा माल?
माल आज वरमध्ये 4800 ग्रीन गोल्ड विकलं, विस्तारा 5500 रुपये 5700 रुपये विकलं आणि साधारण 4500 विकलं आणि खालीमध्ये डागी मातीचं 4000 विकलं.
हां हां 85. बरोबर आहे. आणि भाव वाढते का असेच राहते?
भाव वाढण्याची शक्यता फार आहे.
हां, तरी अंदाजे समजा एक किती दिवसात भाव वाढू शकतो? समजा वाढे तर किती वाढन?
5000पर्यंत जाईल.
5000पर्यंत जाईल समजा, एक 15 दिवसात का महिनाभरात,
15-20 दिवस, मग 30 तारखेनंतर.
म्हणजे आणखी 400-500 रुपये भावात वाढवू शकते.
हा.
शेतकऱ्यांना काय केलं पाहिजे?
शेतकऱ्यांना नाफेडमध्ये चालू होईल आता, त्याच्यात रजिस्ट्रेशन केलं असेल तर तिथं पहिलं टाकावं, नसलं तर मग इथं आणावं.
हां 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 बरोबर. म्हणजे शेतकऱ्यांनी थोडंफार वेट अँड वॉच केलं पाहिजे समजा.
हां.
बरोबर आहे, चालतं. आज आपण जालना बाजार समितीचा संपूर्ण आढावा घेतला. सोयाबीनचा कमीत कमी काय दर आहे, जास्तीत जास्त काय दर आहे व बियाणं कोणत्या कोणत्या बियाण्याची खरेदी होती, खरेदीदार आहे. चालतं, या व्हिडिओमध्ये थांबूया आपण, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ आपला आवडतो लाईक करा, शेअर करा व आपल्या पीक पाणी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय जवान, जय किसान.
राम राम.